नावाची चर्चा करू नका. शिवाय काही मदत लागली तरी सांगा, मदत पण करू, कारण यांनी लय त्रास दिलेला आहे आम्हाला, लय उतले ती, लय उतले ते आम्हाला. आम्हाला यांना संपवायची, पण तुमच्या बरोबर राहिलं का आमचे धंदे बंद करत्यान, आमच्या हॉटेलवर पोलीस पाठवत्यान, खोटे गुन्हे दाखल करत्यान. अरे आमच्या रामभाऊच्या घरी ते पोलीस गेला, एका नेत्याचा पिये दारात जाऊन बसला आणि ते पोलीस असा गन काढून हिंडतोय. गन का काय म्हणतात त्याला, ते पिस्टल का काय, आपल्याला तर काय माहित नाही, आपल्याला तर काय गरज नाही पडली मला हे गनधारी घेऊन हिंडायची. ते पिस्टल काढून हिंडत होता. अरे रामभाऊ आमचा जरी साधा दिसला, माझ्यासारखाच आहे ना, मी पण साधा आहे, पण आम्हाला हात पण जोडता येतात आणि बाह्या पण वर करतायत, हे पण तुम्हाला सांगतो. दादागिरी दहशत जर माझ्या कुठल्या उमेदवारावर जर केली ना तर पहिला निलेश लंके बाहेर काढायला लावू नका, हे तुम्हाला सांगतो. राजकारण सहनशीलतेने करतो आम्ही, लीनतेने करतो, नम्रतेने करतो, पण जर माझ्या उमेदवाराला जर कोणी चुकीच्या पद्धतीने खिंडीत आडून जर दादागिरी दहशत करायचा प्रयत्न केला ना तर ही निलेश लंकेची गाठ आहे, हे पण तुम्हाला सांगतो.